नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Deepali Gaikwad More या चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासोबत एक छानशी रेसिपी शेअर करणार आहे. त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत कांदे, आल्याचे काप, लसूण, टोमॅटो, काजू आणि मगजबी भिजवून घेतलेले आहेत आणि इथे आहे काजू, म्हणजेच आजची रेसिपी आहे काजू करी. मस्त असं तेल घेतलं, तेलामध्ये काजू हे फ्राय करून घेतले गोल्डन ब्राऊन होऊस तोपर्यंत असे कंटिन्युअस हलवत राहायचे. आणि आता पहा त्याचा थोडा थोडा कलर चेंज झालेला आहे. आता ह्या स्टेजला हे काढून घ्यायचे. त्याच्यामध्ये आल्याचे काप आणि लसूण मस्त फ्राय करून घ्यायचे, खरंच खूप छान टेस्ट होते. त्यानंतर कांदा आपण चिरलेला, मी इथे 3 कांदे घेतलेले आहेत, त्यातील 2.5 कांदा मी या तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे वाटणासाठी आणि अर्धा जो ठेवणार आहे तो आपण फोडणीमध्ये टाकायचा आहे. त्यानंतर हे पहा काजू अशा प्रकारे मी फ्राय करून घेतले. आता हा टोमॅटोही टाकायचा आहे आणि हा अर्धा कांदा आपल्याला फोडणीत टाकायचा आहे. हे पहा मस्त असं तेलामध्ये उरलेला हा कांदा टाकला आणि त्याच्यामध्ये 1 क्यूब बटर टाकायचं आहे आपल्याला. सो मी ते घेतलेलं आहे मस्त असं अमूलचं आणि ते टाकलं. ते मस्त असं फ्राय करून घ्यायचा हा कांदा आणि तो
काय कामच करत हा? होय जेवण.
तात्यांनी सकाळ सकाळ जाऊन
हा सामान आणलं गाड्याने. त्याच्यावर ते म्हणजे तिथं बी कळलं लोकांना, आयला म्हणते लय काम सांगते ती. हे आणलं. ही बायकोने आणि सुनाने सांगितलं होतं म्हणून आणलं. ही काय भेटलं नाही एक वस्तू, त्याच्या बदल्यात दुसरं आंबारीतच आणलं दोन्ही. ती मला पिशवी होईल पायाला बसवाय. एक पिशवी आणली, दोन पोर आहेत, ती काय उठली नाही का अजून.
असाच गमतीशीर स्वभाव आहे तात्यांचा. चला आपण वाटण करून घेऊ. मस्त असं कांदा, टोमॅटो, आलं, लसूण वाटून घेतलं आणि त्याच्यामध्ये पहा हे मगजबी आणि काजू जे भिजवून घेतले होते तेही वाटायला टाकले आणि त्याचंही मस्त अशी पेस्ट करून घेतली. हे पहा काजूमुळे थोडी वाईट दिसते. आता हा कांदा आपला परतून झाला, त्याच्यामध्ये आपण हे वाटण टाकायचं आणि तेही मस्त असं 2-3 मिनटं फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर आपण याच्यामध्ये मसाले टाकणार आहे. मसाल्यामध्ये मी घेतलेला आहे इथे पहा कांदा लसूण मसाला, पनीर मसाला, लाल तिखट, आपला घरचा मसाला, हळद आणि मटण मसाला. आता इथे मला काजू करी मसाला सापडला नाही म्हणून मी पनीर मसाला टाकला. तुम्हाला जे शक्य होईल ते टाका. त्यानंतर इथे पहा मी त्याच्यामध्ये पाणी टाकलं आणि मस्त अशी पेस्ट करून घेतली या मसाल्यांची. हे पहा अशा प्रकारे. आणि ही पेस्ट आपल्याला टाकायची आहे या वाटणामध्ये. त्यामुळे पहा वाटण थोडंसं कोरडं झालं होतं, त्यामुळे हे पाणी ॲड केलं आणि मस्त असं तेल सुटेपर्यंत हे वाटण परतून घ्यायचं आपल्याला.
आता पहा, मस्त असं तेल सुटायला लागलेलं आहे आणि हे मिश्रण झालं आहे हे कसं कळणार आपल्याला? तर हे पहा, मस्त असा गोळा तयार व्हायला लागला ना मिश्रणाचा. सगळ्या बाजूने मिक्स करून घेतलं की असं एकाच ठिकाणी गोळा तयार होतो. मग आपलं हे मिश्रण मस्तपैकी फ्राय झालेलं आहे. आता याच्यामध्ये ह्या स्टेजवर पाणी टाकायचं. मस्त असं पाणी टाकलं आणि एक उकळी येऊन द्यायची आणि उकळी आल्यानंतर आपण जे काजू फ्राय करून घेतलेले आहेत ते याच्यामध्ये ॲड करायचे. चला तर मस्त अशी उकळी आलेली आहे आणि आता तरीही किती छान दिसते. काजू ॲड केलेले आहेत आणि आपली ही भाजी होती तोपर्यंत मी पटापट चपात्या करून घेते. चपात्या झाल्या, मस्त असं ताट तयार केलेलं आहे. चपाती, कांदा आणि मस्त आपली काजू करी. सो मी हे तात्यांना देते. तात्या काय म्हणतात ऐकूया आपण.
ओम नमो शिवाय ganpati महादेवाय नमः. श्री राम कृष्ण हरी भगवंताच्या घरी. जय बजरंग बली.
तात्या, कसं झालंय? चांगलं आहे का?
आता चांगलंच म्हणायला नाही ह्याच्यात. हा.
तात्यांच्या बोलण्यावर जाऊ नका, भाजी खरंच खूप टेस्टी झाली होती, नक्की करून पहा. बाकी जेवण झाल्यानंतर दुपारी पहा हे डेकोरेशन बनवलं आहे आहोंनी आणि आम्ही ही गोणी भरून दळण केलेलं आहे. सो आमचं दळण चालू होतं तोपर्यंत ह्यांचं डेकोरेशनही कंप्लीट झालं. फायनल लुक तर पहा किती सुंदर दिसतंय. याच्यामध्ये आम्ही कालच काचा आणलेलं तर छोट्या छोट्या डेकोरेशनच्या, सो त्याही चिटकवल्या, तुम्हाला जवळूनसुद्धा दाखवते. बाकी आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. आज होता ganpati बाप्पाचा दुसरा दिवस, सो तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. ganpati बाप्पा मोरया.